मित्रांनो, तुमच्या घरातील लहान मुले सुद्धा यूट्यूबवर खूप व्हिडिओज बघत असतील, तर तुम्हाला पाच असे कार्टून यूट्यूब चॅनल सांगतो की जे पाहिल्यामुळे तुमच्या मुलांचं नॉलेजसुद्धा वाढेल आणि तुमच्या मुलांना इंग्लिश बोलण्यासही खूप चांगला फायदा होईल. नंबर एक, मिमी अँड डॅडी या यूट्यूब चॅनलवर हेल्दी हॅबिट्स आणि सेफ्टी संदर्भातील खूप चांगले व्हिडिओज असतात, ज्यामुळे तुमच्या मुलांना खूप चांगल्या सवयी लागतात. नंबर दोन, welcome hopscotch या यूट्यूब चॅनलवर जिओग्राफी, मॅथ्स आणि सायन्स संदर्भातील खूप चांगले व्हिडिओज असतात, तेही गाण्याच्या स्वरूपात. त्यामुळे तुमच्या मुलांचं या तिन्ही सब्जेक्टमध्ये नॉलेज खूप चांगल्या प्रमाणे वाढतं. नंबर तीन, जुनी टोनी या यूट्यूब चॅनलवर लाईफ स्किल आणि सेफ्टी संदर्भातील व्हिडिओ असतात, त्यामुळे रेग्युलर लाईफस्टाईलमध्ये येणाऱ्या अडचणींवर कसे मात करायचे हे यामध्ये शिकवले जाते. नंबर चार, रॉक अँड लर्न या यूट्यूब चॅनलमध्ये इंग्लिश शिकण्यासंदर्भातील खूप चांगले व्हिडिओज असतात, ज्यामुळे तुमच्या मुलांचं इंग्लिश हे नेक्स्ट लेवलला होऊन जातं. नंबर पाच, स्माइल अँड लर्न या यूट्यूब चॅनलवर खूप चांगले एज्युकेशनल व्हिडिओज असतात. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.